नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, अर्थसंकल्पात होणार घोषणा. पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सध्या सहा हजार रुपये मिळतात. येत्या वर्षात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम वाढू शकते. ही रक्कम आठ हजार रुपये केली जाऊ शकते. पी एम किसान सन्मान निधी योजनेची रक्कम वाढवणारी अशी मागणी देशातील शेतकऱ्यांनी केली आहे. त्यामुळे येत्या काळात ही रक्कम वाढली जाऊ शकते. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला होणाऱ्या अंतिम बजेटमध्ये ही घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. दोन हजार पंचवीसमध्ये बजेट ही मोदी सरकारने तिसरे बजेट असले या बजेटमध्ये अनेक घोषणा करण्याची शक्यता आहे. फेगल चक्रीवादळामुळे पुण्यासह या जिल्ह्यात पावसाची शक्यता, अलर्ट जारी. राज्याच्या बहुतांश भागांमध्ये किमान तापमानाचा आकडा चौदाहून अधिक असून दक्षिण महाराष्ट्रासह पश्चिम पट्ट्यावर या चक्रीवादळाचे परिणाम दिसून येत आहेत. फेगल चक्रीवादळामुळे राज्यात काही जिल्ह्यांमध्ये किरकोळ ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात सहावा हप्ता कधी येणार? लाडकी बहीण योजना आचारसंहितेमुळे थांबवली होती. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता येणार अशी चर्चा होती. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.